वाढदिवस वाढदिवस म्हणजे नव्या वर्षाची सुरुवात, आनंदाने उमेदीने नव्या दिवसाचा स्वीकार. आज वाढदिवस आज वाढदिवस म्हणजे निर्मलाताईंचा वाढदिवस. कोण ह्या निर्मलाताई यांची थोडक्यात ओळख घेऊया. कैलासवासी विश्वनाथ काशीराम अमृतकार व्यापारी मालेगाव यांच्या त्या सुकन्या. निर्मलाताई यांचा जन्म एक फेब्रुवारी एकोणावीसशे सत्तरमध्ये झाला. त्यांचे शिक्षण कन्या विद्यालय मालेगाव येथे संपन्न झाले. त्यांचा विवाह निंबोळे येथील प्रतिष्ठित व्यापारी कैलासवासी जगन्नाथ येवला यांचे चिरंजीव यादवराव यांच्याशी संपन्न झाला. सौ निर्मलाताई यांचा आज चौपन्नावा वाढदिवस. खऱ्या अर्थाने ताईंना वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ताई, शिखरे आनंदाची तुम्ही सर करत राहावी, मागे वळून न पाहता तुमच्या शुभेच्छा स्मरणात राहावी. तुमच्या इच्छा आकांक्षा वेलू गगनाला भिडू दे. तुमच्या जीवनात सर्व काही तुमच्या मनासारखे घडू दे. तुम्हाला दीर्घ आयुष्य लाभो हीच इच्छा. तुम्हाला वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक लेक जवाई येवला परिवार, नातवंडे तुलसी, लक्ष्मी, आयुष, परी, तन्वी, ऋत्विक, रियांश, बालाजी या सर्वांतर्फे ताई आपल्याला वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Sunita, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, ओहो, happy birthday to you. आहा।